हाय, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच अ व्हॅलेंटाईन डे हा मराठी चित्रपट, आगामी चित्रपट सात जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि ह्या चित्रपटाला चार चांद लावायला आता माझ्यासोबत आहेत अरुण कदम दादा. हाय दादा, खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
जाम भारी. तुमच्या चॅनलला माझ्याकडनं जाम भारी शुभेच्छा.
धन्यवाद. बरं, मला सांगा दादा, एक नवीन आगळा वेगळा चित्रपट तुम्ही घेऊन येताय. आम्ही ट्रेलर लॉन्च तर बघितलाय, एक गाणं देखील खास आहे ज्याच्यामध्ये तुम्ही नेहमीसारखाच तुफान नाचलेला आहात, तुफान डान्स केलेला आहात. काय सांगाल खरं पहिलं तर चित्रपटाबाबत?
अं, खरं तर हा सिनेमा असा सब्जेक्टचा सिनेमा मी अजूनपर्यंत केलेला नाही की म्हणजे व्हॅलेंटाईन डे म्हणजे कोणाला तरी व्हॅलेंटाईन डे खुश करायचं, काहीतरी गिफ्ट द्यायचं, अमुक करायचं, असा सब्जेक्ट, अशा नावाचा सिनेमा आहे.
हम्म, हम्म,
पण अशा सब्जेक्टचा सिनेमा नाही, थोडासा वेगळा सिनेमा सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये खरी स्टोरी की या दिवशी नेमकं काय घडतं सगळीकडे.
हा, हम्म,
म्हणजे आतापर्यंत लोकांनी त्याच्यासाठी मोर्चे काढलेत, आतापर्यंत त्याच्याबद्दल बोलले की हे चुकीचं आहे, अमुक आहे, तमुक आहे.
हम्म,
पण खऱ्या अर्थाने या प्रोड्युसरने, आमचे जे प्रोड्युसर कॅप्टन आहेत, त्यांनी सुद्धा व्हॅलेंटाईन डेज का नाव दिलं हे हे सिनेमा तुम्हाला त्या तोपर्यंत सात जूनला थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघावा लागेल. आणि नेहमीप्रमाणे मला गाणं सरांनी दिलं, ते म्हणले सर आपके ऊपर एक गाणं करना है. तर मी म्हटलं गुड, एका कलाकाराला काय अपेक्षा आहे गंमत आणण्याचा.
Yes, yes.
तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही मला सांगाच. पण आज गाणं लॉन्च झालेलं आहे, सात जूनला सिनेमा येतोय. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आत्ताच माझा एक सिनेमा परंपरा रिलीज झालाय आणि आत्ता लगेच एक व्हॅलेंटाईन सात जूनला येतोय.
हम्म,
तर तुम्ही हळूहळू का होईना, जसं जमेल तसं बघा, पण थिएटरमध्ये जाऊन बघा, जाम भारी आवडेल तुम्हाला.
येस. बरं, ज्यावेळेस तुम्हाला कळलं की चित्रपटामध्ये एक गाणं तुम्हाला करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला तुफान नाचायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जसे तुम्ही बाकी हळदीमध्ये वगैरे जसं तुम्ही सांगितलं की मी वेगळं काहीच केलं नाही, जसं आम्ही हळदीच्या माहोलमध्ये नाचतो तसाच नाचलो. ज्यावेळेस कळलं डिरेक्टर प्रोड्युसरकडून की असं एखादं गाणं खास तुमच्यावरती आहे आणि गाण्याचे रिदम वगैरे सगळंच आहे, म्हणजे हळदीमध्ये आणि पार्टीमध्ये वाजणारच आहे हमखास हे गाणं, ज्यावेळेस तुम्हाला कळलं त्यावेळेस तुमची एक्साइटमेंट किती होती?
माझी एक्साइटमेंट एक तर होती की म्हणजे जनरली बऱ्याचदा हिरो हिरोईनची गाणी होतात किंवा त्या कॅरेक्टर असलेल्या लोकांची गाणी होतात, पण एक एक कॅरेक्टर आहे ज्या सिनेमात त्याचं गाणं होते, त्याच्यासाठी गाणं हे करतायत किंवा त्या गाण्याचं म्हणणं आणि मग पुढे विषय काहीतरी घडणार आहे.
हां. हम्म. Yes, yes,
तर ते खरंच मला खूप आवडलं. या प्रोड्युसरनी किंवा या आमच्या कॅप्टननी जसा विचार केला की यार अरुणला हे गाणं दिलं तर ह्याची गंमत आणेल, मी प्रयत्न केलाय रे, तुम्ही पण बघा ना रे.
yes. आणि खूप छान प्रकारे प्रयत्न केलाय तुम्ही, एकदम धिंगाणा माहोल जो असतो तो पूर्णपणे उतरलाय त्याच्यामध्ये. बरं, मला तुम्हाला विचारायचंय की एकंदरीत चित्रपटामध्ये तुमची भूमिका प्रेक्षकांना कशी पाहायला मिळणार?
हा, एक तर म्हणजे याच्यात आता जसं तो सब्जेक्ट असा आहे की दरवर्षी काही मुली अचानक कुठे ना कुठेतरी गायब होतात व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी, आणि पोलीस डिपार्टमेंटला असं वाटत असतं की हा माणूस आहे जो हा मुली इकडून तिकडे नेण्याचं काम करतोय की काय, किंवा असं म्हणून त्यांनी मला ते पकडले आणि त्या निमित्ताने ते गाणं आहे.
हम्म. हां, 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 हां.
मग तिथे सगळे पोलीस येतात आणि तो सापळा रचतात आणि मला घेऊन जातात आणि मग पुढे सात जूनला बघायचं आहे.
Yes, yes. बरं, व्हॅलेंटाईन डे स्पेशल एक फीलिंग असते प्रत्येकाचीच आपापल्या प्रेयसीला घेऊन, बायकोला घेऊन वगैरे. व्हॅलेंटाईन डे म्हटल्यावर अरुण दादांना पहिलं काय आठवतं?
एक तर व्हॅलेंटाईन डे म्हणजे पहिली माझी बायको, म्हणजे आजही म्हणजे आज आत्ताच माझं अॅनिव्हर्सरी झाली माझ्या लग्नाला, म्हणजे खूप बायको म्हणते वर्ष नको सांग, तर आत्ताच म्हणजे खूप वर्ष झाली.
येस. हां, हां, हां.
आता खूप वर्ष म्हणजे तुम्हाला सांगतो, साधारण माझ्या बायकोचं आता म्हणजे मला मुलगी झाली, मुलीचं लग्न झाले, माझ्या मुलीला मुलगा झाला, मी आजोबा झाले, नातू, म्हणजे किती वर्ष झाले तुम्हाला आता सांगायची गरज नाही, तुम्ही ठरवा.
हां. क्या बात है!
तर अशा या माहोलमध्ये आजही म्हणजे बायकोला व्हॅलेंटाईन डे दिवशी तिला wish करणं, मी तर म्हणतो तुम्ही सगळ्यांनीच आपापल्या बायकोला व्हॅलेंटाईनच्या दिवशी इतर मित्र मैत्रिणीला करा, पण बायकोला पहिलं करा, मग इतर बाकीच्यांना मग माफ होऊन जातं.
हं. येस.
<laughs> नाही तर तुम्ही बाहेर काहीतरी गोंधळ घालाल घरी आला तर मग आमच्याकडे कोकणात मुंगडा म्हणतात झाडूला, <laughs> मुंगडा मुंगडाच मिळेल. तर मला असं सगळ्यांना वाटतं की व्हॅलेंटाईन डे हा म्हणजे केवळ प्रेयसीलाचा नसून तो आईला पण म्हणा हॅपी व्हॅलेंटाईन डे. प्रेम म्हणजे जी आईचं प्रेम आहे, आपल्या बहिणीला म्हणा, मुलीला म्हणा, आपल्या बायकोला म्हणा, बायकोला तर म्हणाच म्हणजे सोपं होईल रे बाबा.
हं.
तर हे फार महत्वाचं आहे. ते व्हॅलेंटाईन काही लोकांनी फक्त प्रेयसी असं जे ठेवले तर मला नाही वाटत.
हं.
मग व्हॅलेंटाईन हे सगळ्यांसाठीच आहे, फक्त तुम्ही कितपत तुमच्या याच्यात आहे हे महत्वाचं आहे.
हं.
तर आजच मी डायरेक्ट चॅनल सांगतो, माय स्वीट बेबी, माझी बायको वैशाली, तुला हॅपी व्हॅलेंटाईन डे.
बरेच अ, चित्रपट आगामी मराठी चित्रपट लाईनमध्ये आहेत आणि खूप छान-छान चित्रपट मराठीत देखील येत आहेत. पण एक चुकीची गोष्ट होते ती म्हणजे पायरसी, की लोकं थिएटरमध्ये चित्रपट न जाऊन बघता मोबाईलमध्ये वगैरे बघतायत किंवा काही वेळ वाट बघतात, की अरे टीव्हीला वगैरे. तर हे कितपत चुकीचं आहे आणि ह्यामार्फत अ, चॅनलमार्फत तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल याबाबत?
मी खरंच सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही ना म्हणजे टीव्हीवर येईल मग आपण बघू ही वाट नका बघू.
हं.
एक सिनेमा प्रोसेसमध्ये यायला प्रोड्युसर, डिरेक्टर, सगळी टीम, ही सगळी लोक इतकी मेहनत करत असतात. तर तुम्ही एकदा सिनेमा बघा. तुम्ही बऱ्याचदा सिनेमा बघता, नाटक बघता, बऱ्याच गोष्टी बघता, तुम्ही असं काही काही बघता जे तुम्हाला आवडत नाही, पण एकदा तुम्ही बघता ना, तर मला असं वाटतं एकदा बघा आणि मग ठरवा. काय होतं की बऱ्याचदा आपण दुसरं काय म्हणतोय, तो बरा आहे का काय हे ऐकून जातो. नाही, आपण ठरवायचं, दुसऱ्यावर कशाला अवलंबून राहायचं. तर माझं एक विनंती, माझा रिक्वेस्ट की तुम्ही एकदा एक कुठलाही जो येईल सिनेमा, जे येईल नाटक, ते तुम्ही एकदा बघा आणि मग तुम्ही ठरवा की लोकांना सांगा बघायचं की नाही बघायचं, पण तुम्ही आधी बघा. म्हणजे फर्स्ट कम माझ्याकडून सुरुवात करूया. तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा व्हॅलेंटाईन म्हणजे चौदा फेब्रुवारीच्या शुभेच्छा आहेतच, पण आमच्या या सिनेमाला सुद्धा तुम्ही शुभेच्छा द्या. म्हणजे आम्ही दुसरा cinema second to Valentine second part पण लगेच येईल सुद्धा.
Yes, yes.
Yes yes
बरं दादा, चित्रपट तर चित्रपटगृहात सात जून पासून येणारच आहे. तुमची देखील भूमिका त्यामध्ये आहे. चित्रपट देखील हिट व्हावा, तुमची भूमिका देखील लोकप्रिय व्हावी, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
thank you.